शुभ सकाळ मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. महाराष्ट्रातील एकमेव मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे हे एकमेव मंदिर आहे, मराडेपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे इथे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ, शिवक्षेत्र, मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. मित्रांनो, आपलं हे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आहे आणि आपण आज येथे दर्शन घ्यायला जाऊया. बघा, सुरुवातीलाच हे किती भव्य दिव्य गेट आहे. मंदिर लांबूनच खूप सुंदर दिसते, आकर्षक दिसते. हे भव्य दिव्य गेट आहे. गेटच्या आजूबाजूला मावळे आहेत, घोडेस्वार आहेत आणि हत्ती आहेत. आत प्रवेश केल्यानंतर मंदिराचं बघा किती सुंदर दर्शन होतं. कळस कळसावर भगवा डौलाने फडकतो आहे. मंदिरात डेकोरेशनचं अतिशय बारकाईने विचार केलेला आहे. प्रत्येक पिलर, प्रत्येक डिझाईन अतिशय काळजीपूर्वक निवडलेली आहे. मार्बलसुद्धा खूप सुंदर क्वालिटीचे आहे. हे बघा, हे पिलर, षटकोनी पिलर्स, झुंबर, आकर्षक डिझाईन, सुंदर, अगदी अप्रतिम. हे मंदिराचा दरवाजा आहे. मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला दोनच दिवस बाकी आहेत, त्यामुळे मूर्ती झाकून ठेवलेली आहे. पण इतर सर्व कार सर्व जे कामं आहेत ते पूर्ण झालेले आहेत. छोटंसं हे आवराआवरी आणि फिनिशिंग बाकी आहे, पण मंदिर शंभर टक्के रेडीच आहे. बाकी ही कामगार मंडळी वगैरे साफसफाई आणि आवराआवरी करता आहेत. मंदिराचं काम म्हणजे जबरदस्त झालेलं आहे. मंदिराचं दर्शन घेताच मन अतिशय मोहून जाते आणि छत्रपतींच्या आदराने मन अतिशय भारावून जाते. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उत्तुंग कार्य केलेले आहे हे आमचे दैवतच आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे गेटच्या आतला भाग आहे, मंदिराच्या आतला भाग आहे. हे बघा, गेट्स जसं पुढच्या बाजूने भव्य दिव्य आहे तसं आतल्या बाजूने सुद्धा छान डेकोरेट केलेलं आहे. हे पेंटिंगचं काम चाललं आहे, डेकोरेशनचं, त्यामुळे हे बांबू वगैरे बांधून ठेवलेले आहेत. आणि बाजूला बघा, ही तटबंदी आहे. तटबंदीच्या दिशेने आता आपण चालूया. मंदिराला भव्य दिव्य तटबंदी बनवलेली आहे. आता या तटबंदीच्या आतल्या बाजूला आपण जाऊया. बघा, या सुबक पायऱ्या आहेत. मस्त, खूप भारदस्त वाटतंय या तटबंदीच्या पायऱ्या चढताना. हे बघा, कोपऱ्याला हा बुरुज आहे. असे बरोबर चार दिशेला चार बुरुज आहेत. मध्ये ह्या गॅप ठेवलेल्या आहेत टेहाळणी करण्यासाठी किंवा शत्रूला मारा करण्यासाठी. हे बघा, हे खिडक्या आहेत, गॅप आहेत पाहणी करण्यासाठी. तटबंदी भरपूर मोठी आहे आणि आपण आता ह्या तटबंदीवरून चालत चालत चाललेलो आहोत. बघा, वरतून सुद्धा मंदिर खूप सुंदर आणि भव्य दिसत आहे. एक बुरुज आपण क्रॉस केलेला आहे. समोरूनच बघा, हे मंदिर तर जबरदस्त दिसत आहे. भगवा ध्वज डौलाने फडकत आहे. चार बुरुज आहेत चारी दिशेला. आपण आता ह्या दुसऱ्या बुरुजाजवळ पाहूया, अवलोकन करूया. किल्ल्याच्या मागच्या बाजूला बघा, डोंगर रांग आहे. तटबंदी पाहताना आपला बाहेरून सुद्धा सर्व व्ह्यू आपण मनात साठवून घेत आहोत, डोळ्यात साठवून घेत आहोत. बघा, आता तटबंदीची आपण दुसऱ्या सेक्शनला चाललेलो आहोत. मस्त चौरसाकृती मंदिराचं साईज आहे. आणि हे बघा, कळस किती भव्य दिव्य आहे. चारी बाजूने आपण मंदिर पाहत आहोत. आपले एक कलाकार मित्र भेटलेले आहेत, शाहीर आहेत. जय shivaray.
सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला. सह्याद्रीचा छावा ठरला आदर्श या जगाला.
कलाकार मित्र, शाहीर मित्र यांना भेटून मी आता पुढे निघालेलो आहे. मित्रांना जय shivaray बोललेलो आहे आणि तटबंदीवरून पुढे चाललेलो आहे. उजवीकडे बघा, हे मंदिर तर सतत दृष्टिक्षेपात येत आहे. भगवा झेंडा सतत दिसत आहे. मन अतिशय अभिमानाने भरून येत आहे. आता आपण चौथ्या बुरुजाकडे चाललेलो आहोत. चौथा बुरुज बघा इथे. इथून पुढच्या बाजूचं व्ह्यू क्लिअर दिसतो. मुख्य गेट दिसतं. आपण आता त्या साईडने बघूया. बघा, सेम अगदी चारही जे बुरुज आहेत अगदी समान आकाराचे आहेत, समान बांधणीचे आहेत. मंदिराला पूर्ण वळसा मारलेला आहे आपण आता. आणि हे बघा, इथून सुद्धा पूर्ण व्ह्यू दिसतो. पायऱ्यांपासून आता आपण बाहेरच्या बाजूला जाऊया. तटबंदी पूर्ण पाहून झालेली आहे आणि बघा इथून ही फ्रंट साईड सुद्धा दिसत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर हे बरेच फोटो इथे लावलेले आहेत. खूप सुंदर फोटो आहेत.
इथे लावलेले फोटो तस्वीर थ्री डी असून खूप आकर्षक आणि एकदम जिवंत वाटतात. खूप छान सुंदर लावलेले आहेत फोटो. बघा या तस्वीरी, त्याच्यावर प्रत्येक फोटोच्या खाली पूरक माहिती दिलेली आहे.
ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम गुरु गुणगान की। जग से हट कर गुरु चरणों में, जग से हट कर गुरु चरणों में, गुरु चरणों में जानकी, गुरु चरणों में जानकी। ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की।
गुरु चरण ही सुख के दाता, गुरु चरण ही शक्ति प्रदाता, गुरु चरण ही शक्ति प्रदाता, गुरु चरण ही जगत का तारण, गुरु चरण ही जगत का तारण, गुरु नाशक अज्ञान की, गुरु नाशक अज्ञान की। ना टूटे ना टूटे माला, ना टूटे ना टूटे माला, नाम गुरु गुणगान की, नाम गुरु गुणगान की.